आजच्या कार्यक्रम प्रसंगी आपल्या समाजाचे आराध्य दैवत श्री संत गोरोबा काका यांच्या चरणी मी वंदन करतो, नतमस्तक होतो. स्वाभिमानी कुंभार समाज महाराष्ट्र राज्य, त्याचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विजयरावजी देवरे साहेब, राज्याचे कार्यकारिणी पदाधिकारी, छत्रपती संभाजीनगरचे तरुण तडफदार अध्यक्ष शिवानंदी पाशेवार, त्यांचे सर्व सहकारी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर व उपस्थित बंधू भगिनी, आत्ताच पाशेवार सरांनी सांगितलं, गणिताचे प्राध्यापक, बऱ्याच जणांना भीतीच वाटली असेल की गणिताचा माणूस कशाला उभं टाकलं, एक तर आम्हाला कधी आवडत नव्हतं आयुष्यामध्ये आणि पुन्हा गणिताचा माणूस समोर उभं टाकला. खरं म्हणजे आजच्या कार्यक्रम प्रसंगी हा जो सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये समाजभूषण पुरस्कार, उद्योगरत्न पुरस्कार, सेवानिवृत्तांचा सत्कार आणि आमची गुणी विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी त्यांचा सत्कार असा सुंदर कार्यक्रम. या कार्यक्रमासाठी मला येत असताना अत्यंत आनंद झालेला आहे. त्यामुळे या ठिकाणचे छत्रपती संभाजीनगरचे जे पदाधिकारी, सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. आणि आज जे पुरस्कार मूर्ती आहेत, केरोजी सर, श्रीराम तेलंग साहेब, दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका आहेत. श्रीराम तेलंग हे तरुण तडफदार आहेत, अत्यंत क्षमतेने कार्य करतात. केरोजी सर हे अत्यंत अनुभवी आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळ्यांचे आदर्श आहेत. अशा दोन मोठ्या माणसांना, योग्य व्यक्तींना आपण पुरस्कार दिला, त्याबद्दल मी कार्यकारिणीचे निश्चितपणे अभिनंदन करतो. कारण अशा व्यक्तींना पुरस्कार दिल्यामुळे पुरस्काराची उंची वाढते, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तो पुरस्कार त्यांना योग्य व्यक्तींना दिलेला आहे. आपण पुन्हा एकदा त्या दोन्ही व्यक्तींचे आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. त्याच्यानंतर जो पुरस्कार मिळाला अत्यंत कमी वयामध्ये, महेश रमेशराव देगावकर. आज मला सन्मान वाटतो. रमेश म्हणजे महेश हा माझा विद्यार्थी, ज्याला मी 11वी 12वी शिकवले. समोर बसलेले प्रकाशराव देवडे मराठवाड्यातले सगळ्यात मोठे कॅन्सर तज्ज्ञ, DM oncologist, तोही माझा विद्यार्थी. आम्ही अशा मोठ्या कॉलेजला काम केलं, हे माझं थोडं कौतुक सांगतो. किमान मी 2000 डॉक्टरांचा विद्यार्थी, किमान 10,000 इंजिनियरचा शिक्षक आहे, किमान 2000 डॉक्टरचा शिक्षक आहे. लक्षात, आणि IAS, IPS, deputy collector खूप अधिकाऱ्यांचा सुद्धा माझं सुद्धा आहे, ते त्यांच्या कर्तृत्वाने झालं, लक्षात घ्या. मी कधीच क्रेडिट घेत नाही, ते त्यांचं कर्तृत्व. मी त्या ठिकाणी शिकायला होतो, माझं नशीब. मी जर म्हणत असेल माझा मुलगा मुलगा राज्यात पहिला आला कॉलेजचा, त्याच वेळेस सर तुमच्या वर्गात शिकवणारे पाच मुलं का नापास झाले सांगा, म्हणजे हे क्रेडिट विद्यार्थी. लक्षात? आम्ही काय करतो, फक्त प्रेरणा देतो, त्यांना दिशा देतो. लक्षात? त्या प्रेरणेचा रोल फक्त 1% असतो आणि 99% क्रेडिट त्यांच्या मेहनतीचं असतं, त्यांच्या कष्टाचं असतं, त्यांच्या घामगाळ्याचं असतं. म्हणजे 1% inspiration and 99% perspiration. या ठिकाणी बसलेल्या तुमच्या सर्वच पालकांना वाटतं की आपला पाल्य खूप मोठा झाला पाहिजे. मी मोबाईल वापरतो काही वर्षापासून. माझ्या मुलींची इच्छा, पप्पा तुम्ही फेसबुकवर या. माझी इच्छा नव्हती, माझ्या एका मुलीचा आग्रह होता, मी फेसबुकवर आलो. एक 8-15 वर्षाला पोस्ट टाकतो. व्हॉट्सअपवर एक मी स्टेटस लिहिले माझ्या व्हॉट्सअपवर, "Ultimate aim of life is to be happy." म्हणजे जीवनाचा अंतिम उद्देश सुखी राहणे. आणि इथं जमलेला प्रत्येक पालकाला मला वाटतं की आपला मुलगा सुखी झाला पाहिजे. आता सुखी म्हणजे काय? तो शिकला पाहिजे, त्याला चांगली नोकरी मिळाली पाहिजे, खूप चांगला पगार मिळाला पाहिजे, त्याला मोटरसायकल पाहिजे, त्याला BMW car पाहिजे, त्याला दागदागिने पाहिजे, त्याने प्लॉट घेतला पाहिजे, त्याने शेती घेतली पाहिजे, त्याचा समाजात मान सन्मान असला पाहिजे, त्याचा सगळीकडे आदर असला पाहिजे, असं सगळ्यांना वाटतं. म्हणजे तो सुखी आहे. आणि हे जर सुख मिळायचं असेल तर त्याच्यावरचं एकच सोल्युशन, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय हे मिळणार नाही. अंतिम सत्य. मी जर तुमच्या समोर थांबलेला आहे तर फक्त शिकलो म्हणून. या गावाला येत असताना मला अत्यंत आनंद झाला, कारण या ठिकाणी बालपणीचं शिक्षण माझं इयत्ता पाचवी ते दहावी, म्हणजे 77 ते 83 मी छत्रपती संभाजीनगरला होतो. त्यावेळेस छत्रपती संभाजीनगर म्हणजे एवढं मोठं आवाढव्य नव्हतं, याच्या 25%च होतं. इकडे आकाशवाणीच्या पलीकडे, ज्या कॉलनीच्या पलीकडे काही नव्हतं, तिकडे महावीर चौकाच्या पलीकडे काही नव्हतं, म्हणजे एवढं छोटं औरंगाबाद होतं. त्याच्यानंतर मात्र झपाट्याने या गावाचा विस्तार झाला. आणि माझ्या बालपणी मी जिथं वाढलो त्या माझ्या भूमीत येत असताना मला अत्यंत आनंद होत आहे. आज मला या ठिकाणी जे सगळ्यात माझा जो आत्मा आहे जो, ते माझे विद्यार्थी. मी विद्यार्थ्यांना अनुसरून बोलणार आहे, अर्थात ते पालकांना सुद्धा येतच. या ठिकाणी काय करायचं आता, जी आपण विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा, ते लहान असो मोठे असो, आपलं ध्येय निश्चित करायचं, गोल, मला काय व्हायचं.
आता हे ध्येय निश्चित करत असताना काय करायचं? मला काय वाटतं, मला सुद्धा वाटतं कलेक्टर व्हायचं, लक्षात घ्या. मला वाटतं उद्योगपती व्हायचं, परंतु हे करत असताना माझी बौद्धिक क्षमता काय, माझी शारीरिक क्षमता काय, लक्षात घ्या. माझ्या सगळ्या क्षमता विचारात घेऊन आपण आपलं ध्येय निश्चित करायचं, लक्षात घ्या. ध्येय एकट्याने ठरवायचं नाही. तुम्हाला वाटतं असं, मग काय करायचं? पालकांनी आपल्या विद्यार्थ्याचं ध्येय निश्चित करत असताना, करिअर निश्चित करत असताना आपल्या मुलाला कशाची आवड आहे हे विचारात घ्यायचं, आपलं स्वप्न काय विचारात घ्यायचं, त्याच्या शिक्षकाचा सल्ला घ्यायचा. आणि हल्ली मार्केटमध्ये करिअर काउन्सिलर आहेत, त्या चौघाच्या सल्ल्याने ठरवायचं आमच्या मुलाला कुणीकडे पाठवायचे. आता काही दहावी मुलं पास झालेत, काही बारावी मुलं पास झालेत, आता दहावीच्या मुलाला कुणीकडे पाठवावं? आमच्या काळामध्ये कुणीकडे पाठवत होते? फक्त डीएड, ITI. DEd ला लागला म्हणजे फार MD medicine झाला, DM cardiologist झाला, एवढं मोठं शिक्षण होतं डीएड ला लागला म्हणजे. मी MSc BEd झाला, मला विचारलं तुमचं डीएड झालं की नाही. बघा, बीएड म्हणजे फार मोठं शिक्षण होतं, लक्षात घ्या. ITI लागला म्हणजे फार, कारण गरिबी होती आमची, आमच्या गरिबीमध्ये तेवढं शिक्षण म्हणजे फार मोठं. ITI लागला म्हणजे IIT ला लागला, एवढं मोठं शिक्षण वाटायचं, लक्षात घ्या. आणि हे अशा पद्धतीने होतं. परंतु माझ्या घरी मला काही कौटुंबिक पार्श्वभूमी होती. माझे वडील चौथी शिकले होते, मोडी लिपीचे जुन्या काळातले चौथी शिकलेले होते. माझे नातलग जवळचे माझे मामा निमगावकर हे खूप शिकले होते. माझे काका मावशीचे मिस्टर हे MD कारखान्याचे शुगर फॅक्टरीचे MD होते. माझे मोठे भाऊ शिकलेले होते. यांनी सांगितलं आम्हाला शिकायला मिळालं नाही, माझ्या भावांना शिक्षण द्या, उच्च शिक्षण द्या, लक्षात घ्या. आणि मग त्यांच्यामुळे आम्हाला हे या ठिकाणी माझे भाऊजी बसलेले आहेत माळकोटेकर साहेब, माझा पहिला प्रवेश देण्यासाठी माझे भाऊजी सोबत आले होते सायन्स कॉलेज नांदेडला. मी दहावीपर्यंत तिथे शिकलो, पण इथून नंतर 11वीपासून नांदेडला शिकलो. शिकत असताना BSc पर्यंत मी ज्या वातावरणात वाढलो, माझ्या डोक्यामध्ये फारसं मोठं करिअर नव्हतं, पण सोशल वर्क होतं. कारण मी इथं गोविंदभाई श्रॉफ आमच्या संस्थेचे अध्यक्ष होते, ते सामाजिक मोठे सोशल वर्कर होते. आपल्याला वाटतं समाजसेवा करा, पण माझे नंतर माझा प्रकाश पडला BSc संपल्यानंतर नुसत्या सोशल वर्कनं पोट भरत नाही, आलं का लक्षात? आणि माझ्या गुरुवरांनी सांगितलं की तुम्हाला जर उद्या सोशल वर्क करायचं असेल तर तुमच्याकडे स्टेज पाहिजे, तुमच्याकडे काहीतरी पद पाहिजे, तरच लोक तुमचं ऐकून घेणार आहेत, अन्यथा ऐकणार नाही. माझं असं करत करत मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता होतो, रात्रंदिवस काम करत होतो. आणि मग असं करत असताना मला जेव्हा BSc ला मार्क्स मिळाले ते फक्त 52% मार्क्स मिळाले. 52% मार्क्स मिळाल्यानंतर माझ्या एका भावाने, जो भाऊ माझा सैन्यात होता नंतर बोलला, मला झाप झाप झापलं.
तिसऱ्या पट्टीवर म्हणतो ना, तसं झापलं. आता आपल्यानंतर झापल्यानंतर काय करतो? एक तर आपण पळून जातो, बरोबर? नसतो उलट बोलतो. मी बिलकुल उलट बोललो नाही, पळूनही गेलो नाही. मी भावाला त्याच ठिकाणी शब्द दिला, दादा लक्षात घे, जे झालं ते झालं, आता मला जाणीव झालेली आहे आणि मी जर माझ्या कष्टावर पुढचं शिक्षण MSc B.Ed जे काय असेल ते माझ्या जीवावर करणार, माझ्या कष्टावर करणार. मी घरून एक पैसा घेणार नाही. मी जून 88 पासनं, म्हणजे माझं BSc जर संपलं, माझं पुढचं पूर्ण शिक्षण हे माझ्या कष्टावर केलं. आणि माझा असा दावा आहे, तुम्ही प्रामाणिक कष्ट करा, समाजाला चांगल्या माणसांची गरज आहे. असे समाजात सगळेच गेलेले नाहीत, खूप चांगले लोक आहेत समाजात. बाकीचा जरी असेल तर चांगले लोक आहेत. असा मी माझ्या फार मोठ्या कॉलेजला होतो, म्हणजे मी लागलो त्यावेळेस तिथे जवळपास 100च्या वर प्राध्यापक होते, टोटल 150 स्टाफ असेल, क्लर्क वगैरेच्या प्रशासन, एवढा मोठा कॉलेज होता. आणि त्या कॉलेजच्या इतिहासात मी एकटाच होतो तर जो विदाऊट इंटरव्ह्यू लागलो होतो, लक्षात घ्या. म्हणजे या काळात सुद्धा आणि विदाऊट डोनेशन, मला डोनेशन नाही, इंटरव्ह्यू नाही लागलं. हे कशामुळे झालं? माझ्या पाठीशी माझ्या गुरुजींचे आशीर्वाद होते, माझी माझ्या गुरूंवर नितांत श्रद्धा होती आणि त्या दोघांनी माझं नाव माझ्या त्या कॉलेजला रिकमेंड केलं. He is very sincere student, तो रात्रंदिवस मेहनत करतो. आता मेहनत किती करतो हे मुद्दाम सांगतो, कारण बाकीच्या मुलांना कळायला पाहिजे. मी जेव्हा MSc ला ऍडमिशन घेतलं, MSc मॅथमॅटिक्सला जास्त पिरियड नसतात, परंतु सकाळी 5:30 ते 5 पासून एक ट्युशनची बॅच घेतो 12वीची. ते संपले की माझ्या MScच्या कॉलेजला जात होतो. तिकडून आल्यानंतर एका शाळेवर शिक्षक म्हणून काम करत होतो. ते संपल्यानंतर माझी 11वीची बॅच असायची आणि त्याच्यानंतर मी पॉलिटेक्निकची बॅच घेत होतो. असा कार्यक्रम मध्ये 3 वर्ष केला आणि शेवटच्या वर्षामध्ये मी MSc संपल्यावर एका सिनियर कॉलेजला पण शिकवायला जात होतो. हे सगळं मी 11वी 12वी सगळं शिकवल्यामुळे माझं गणित विषय सुदैवाने पक्का झाला. आणि हे पक्का झाल्याची ही गोष्ट लपून राहत नाही. हे सगळं म्हणजे आपली गरज, समाजाला गरज आपली असते, लक्षात घ्या. आपल्या कर्तृत्वाची नोंद ही शासन दरबारी, समाज दरबारी होत असते आणि त्याची नोंद आपोआप झाली आणि मला ती नोकरी लागली, लक्षात घ्या. तर या ठिकाणी मला विद्यार्थ्यांना काही सल्ले द्यायचे आहेत. विद्यार्थी मित्र, तुम्हाला जर यश मिळायचं असेल, सर्व पालकांना मला विनंती करायची आहे की यश काय अचानक मिळत नाही, लहानपासून तयारी करावी लागते, छोटापासून. मग आता लहानपासून काय काय करायचं तुम्ही? मुलांच्या जे शालेय स्पर्धा परीक्षा असतात त्या स्पर्धा परीक्षेला बसा. काय 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, नवोदय परीक्षा, सैनिक परीक्षा, NMS परीक्षा, अशा ज्या काही परीक्षा असतात या परीक्षेला बसवा. त्या परीक्षेला बसल्यामुळं तुमचा अत्यंत फायदा होणार आहे. अच्छा, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर म्हणजे तुमच्या मुलाच्या मध्ये क्षमता निर्माण होतात, कौशल्य निर्माण होते, अच्छा, आणि तुमच्या मुलाचा आत्मविश्वास वाढतो या परीक्षांमुळे. पुढे गेल्यानंतर सुद्धा अशा वेगवेगळ्या परीक्षा असतात. आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी आता जसं 10वी नंतर कोणते शिक्षण, मी दोन शिक्षण सांगितले, ITI, D.El.Ed, polytechnic शिक्षण आहे, लक्षात. 10वी नंतर फारसी शिक्षण आहे, 12वी नंतर खूप शिक्षण आहे. आता 12वी नंतरचं शिक्षण निवडत असताना कोणतं निवडायचं? कुणी म्हणतात आर्ट्सला जा, कुणी म्हणतात सायन्सला जा, कुणी म्हणतात कॉमर्सला जा, वेगवेगळे फॅकल्टी आहेत. हे पहा, कालाय तस्मै नमः म्हणते. काळाचा काय काळ चालू आहे याच्या पद्धतीने आपण गेलं पाहिजे. काळाला नमस्कार केला पाहिजे. काळ बदलला, आपण काळाप्रमाणे बदललं पाहिजे. संगणक युग आहे, लक्षात. तुम्ही जर आता मुलाला तुम्ही तिकडे आर्ट्स कडे पाठवलं, चांगलं कौतुक आहे. सर नाराज होते माझ्याकडे, गोड सर मी तिकडे मराठी शिकतो, माझ्या विरुद्ध बोलायचं असं वाटेल सरांना, परंतु काळाप्रमाणे आपण गेलं पाहिजे. सध्या आपल्या मुलाला आपण जेव्हा करिअर गोल निवडतो, नोकरीच्या संधी कशामध्ये पाहायच्या, नोकरीच्या संधी ज्या क्षेत्रामध्ये त्या क्षेत्रामध्ये आपल्याला शिक्षण देणं आवश्यक आहे. आपल्या मुलाला काही करून त्याला संगणकाचं शिक्षण, कॉम्प्युटर नॉलेज कंपल्सरी घ्यायचं. तुम्ही कशातही शिका, तुमचं कॉम्प्युटर नॉलेज पाहिजे, तुमचं इंग्लिश पक्क पाहिजे. आता मी प्राध्यापक होतो, पण मी मान्यपणे मान्य करते, माझं फार पक्क नव्हतं इंग्लिश, कामापुरतं होतं, म्हणजे विषय शिकवण्यापुरतं, आणि मला कॉम्प्युटरचं फार ज्ञान नव्हतं. माझं फार मोठं नुकसान झालेलं आहे. मी याच्यापेक्षा खूप प्रगती करू शकलो असतो. माझं एक पीएस कॉम्प्युटर मला पक्क जमत नसल्यामुळं माझं पीएचडीचं काम अर्धवट रखडलेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला मी या ठिकाणी सल्ला देतो की आपण संगणकाचं ज्ञान घ्या, इंग्रजीवर प्रवृत्ती मिळा, हे आपल्यासाठी निश्चितपणे तुम्हाला स्टँड करता विषयी लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, आपण विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की भविष्यामध्ये मला स्पर्धा परीक्षा द्यायच्या, खूप मोठा अधिकारी व्हायचा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वाचा विकास करावा लागतो. व्यक्तिमत्व म्हणजे उगाच दिसायला उंच पुरा नाही, सगळे स्किल तुमच्यामध्ये आले पाहिजे. तुम्हाला चांगलं बोलता आलं पाहिजे, लोकांशी व्यवहार चांगला करता आला पाहिजे, तुमचं वर्तन चांगलं पाहिजे, तुम्हाला ज्ञान पाहिजे, हे सगळ्या गोष्टी आले पाहिजे. तुमचं वाचन चांगलं पाहिजे, तुम्हाला पुस्तक वाचली पाहिजे, दररोज वर्तमानपत्र पाहिलं पाहिजे, तुम्हाला माणसं वाचता आली पाहिजे. लक्षात, माणसं सुद्धा वाचता येतात, हा माणूस कसा आहे, तो माणूस कसा आहे, तो माणूस कसा आहे, हॅलो, ही सुद्धा आले पाहिजे. कुणाच्या जवळ जायचं, कुणापासून दूर जायचं, हे तुम्हाला कळायला पाहिजे, लक्षात घ्या. आता किती मोठी ताकद आहे ज्ञानामध्ये सांगतो. तुम्ही सर्वजण कोण बनेगा करोडपती सिरियल पाहता, बरोबर? केबीसी. केबीसी मध्ये अमिताभ बच्चन प्रश्न विचारतो. किती प्रश्न विचारतो? 15 प्रश्न. किती रुपयाचा पुरस्कार आहे?
7 कोटी, लक्षात घ्या. 15 प्रश्नाची किंमत जर 7 कोटी असेल तर ज्ञानाला काय किंमत आहे लक्षात घ्या. किती मोठं ज्ञान आहे किंमत, लक्षात घ्या. हे जे बँक ऑफिसर वगैरे मुलं होतात ना, बँक अधिकारी होणाऱ्या मुलांची फक्त दोन विषय पक्के असतात, एक इंग्लिश आणि गणित. 100% bank officer, 100%. 3 तासाची परीक्षा येते, बँकेत डायरेक्ट मॅनेजर बसायचं. इतकं सोपं आहे, लक्षात. शिक्षण म्हणजे केवळ कागदावरचं शिक्षण नाही, लक्षात घ्या. बरेच जण कागद मिळवतात, आपल्या गावाकडे जाऊन फॉर्म भरतात, 90%चा कागद आणतात, तो शिक्षण नाही. ज्याच्यामुळे तुमच्या वर्तनामध्ये बदल होतो, तुमच्या विचारामध्ये बदल होतो, तुमच्याकडे दूरदृष्टी येते, त्याला शिक्षण म्हणायचं. असं कृपया कुचकामी शिक्षण घेऊ नका, लक्षात घ्या. तुमच्या समोर तरुणांनी आदर्श ठेवला, महेशरावांनी आदर्श ठेवला. या ठिकाणी आपण उद्योगपती होऊ शकतो हे पण लक्षात घ्या. आपण असे नामांकित डॉक्टर होऊ शकतो, माझ्यासारखे शिक्षक होऊ शकता, लक्षात घ्या. तर या ठिकाणी मी तुम्हाला, वेळेचं बंधन आहे, मला 10 मिनिट झाले असतील. या ठिकाणी आणखी काही गोष्टी मला सांगायच्या. आज मला येत असताना काल मी एक बातमी वाचली नांदेडला, काल वाचली, 2 दिवसापूर्वी वाचली. नांदेडच्या दोन विद्यार्थिनी, एक आमच्या विजय पांगरेकरांची मुलगी, तिचा ट्रिपल IT ला प्रवेश झालेला, IIT ला प्रवेश, लक्षात घ्या. समाजासाठी फार कौतुकाची गोष्ट आहे. मला दुसऱ्या मुलीचं नाव विसरलं, ती पाहुण्याची, तिचा पण IIT ला नंबर लागला. माझ्या ज्ञानाप्रमाणे हे पहिली घटना असेल, कुंभार समाजाचे दोन विद्यार्थी IIT ला नांदेडमधून लागायला लागले. त्यांचं या ठिकाणी कौतुक झालं पाहिजे, अभिनंदन झालं पाहिजे. आणि त्याची कानपूर्णे नावाची त्यांची एक मुलगी लागली, याचा निश्चितपणे आपण सगळ्यांनी आदर्श घ्यायला पाहिजे. या ठिकाणी यशासाठी काय करावं लागतं, है ना? बाकी मुलांना सांगतो, पालकांना सांगतो, तुमच्या मुलांची दिनचर्या कशी असावी. लहान मुलांनी खूप खेळलं पाहिजे. आई वडील सांगतात जास्त खेळू नको, माझं मी सांगतो खेळलं पाहिजे. मुलांना बिंदास खेळा, लक्षात. खूप झोपा. लहान मुलांनी 7-7, 8-8, 9-9 तास झोपलं पाहिजे, लक्षात. त्या बॉडी फ्रेश होते, लक्षात घ्या. माझं मी आहे, मला झोपायला झोपी असं नंतर उठून बसतो, लक्षात घ्या. खूप आहार घ्या, खूप थांब दिवसभर खात बसायचं नाही, वेळेवर आहार घ्या, सात्विक आहार घ्या. आहारामुळे तुमचे विचार बदलतात, लक्षात घ्या. तुमची तब्येत म्हणजे आपल्याला जर टिकायचं असेल तर आपली तब्येत चांगली पाहिजे, वेळेवर आहार घेतला पाहिजे आपण. तर ह्या गोष्टी पालकांनी विद्यार्थी लक्षात घ्यायच्या. दुसरी गोष्ट मी सांगितलं सुरुवातीलाच मान्य केलं, मोबाईल. विद्यार्थी मोबाईलवर जो टाइम आहे, लक्षात, ज्याला सोशल मीडिया म्हणतो, तुम्ही कॉम्प्युटर वापरा, ज्ञानासाठी वापरा, काही हरकत नाही. मोबाईल वापरा. कोरोनामध्ये मुलांनी मोबाईल वापरून शिक्षण केलं 2 वर्ष, ऑनलाईन पिरियड केले, लक्षात घ्या. ज्ञान मिळवण्यासाठी मोबाईल वापरा, ज्ञान मिळवण्यासाठी कॉम्प्युटर वापरा, परंतु जो फालतूपणा आहे, झालं, इंस्टाग्रामवर ही पोस्ट कर, मावशीचा वाढदिवस म्हणून काहीतरी स्टेटस ठेव, ती काहीतरी असं टाकत राहते दिवसभर, हे फालतूपणा आहे, त्याच्यातून काहीच मिळत नाही. तुमच्या वाढदिवसाला दिवसाकाठी 500 पुष्पगुच्छ आले आणि प्रत्यक्ष एक आले नाही, काय करा सांगा. मी स्वतः अनुभवलेलं आहे. 100-100 भारी भारी पुष्प त्या व्हॉट्सअपवर येतात, प्रत्यक्ष मला एकाने आणून दिले नाही, काय दुःखी झाला असेल सांगा, लक्षात घ्या. म्हणजे त्याच्यातून कुठलीच मिळकत नाही. कृपया विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा, हे जे विनाकारण आपण टाइम वेस्ट करतो, झालं, इंस्टाग्राम, फेसबुक, स्टेटस ठेवणे हा प्रकार कमी करा. मोबाईल वापरायला हरकत नाही, पालकांच्या उपस्थिती वापरा, ज्ञानासाठी वापरा, कारण विश्वातलं संपूर्ण ज्ञान ह्या मोबाईलमध्ये दडलेलं आहे, लक्षात घ्या. ज्ञानासाठी उपयोग करा, टाइमपाससाठी उपयोग करू नका. मोठी माणसं सुद्धा, माझ्या सहित सुद्धा, कुठं प्रवासात गेलो मोबाईल, कुणाशी बोलताना मोबाईल, घरी मोबाईल, मी सुद्धा झोपेतून उठल्या उठल्या मोबाईल, लक्षात घ्या. त्याच्यातून काहीच उपयोग नाही. तर कृपया याच्यापासून दूर राहा असं मला या ठिकाणी सांगायचंय. आणि सगळ्यात जात असताना शेवटी सांगायचंय, यशासाठी विद्यार्थ्यांनी काय करावे? 5 गोष्टी यशासाठी केल्या पाहिजे. सगळ्यात महत्वाची शिस्त पाळली पाहिजे. आपण म्हणतो काय शिस्तीचा माणूस आहे, भयंकर शिस्त आहे त्या माणसाची. यशामध्ये शिस्तीला 50% क्रेडिट आहे. तुमच्या यशाचं 50% क्रेडिट शिस्तीला आहे. फार शिस्तीचा माणूस आहे. माणसं शिस्ती पाळत नाही, प्राणी पण शिस्त पाळत, मुंग्या शिस्त पाळतात. पाहिलं मुंग्यांचं एका रांगेत जातात, आपण जातो का? बघा, पक्षी थवा तर थवा असं छान जातात, ते शिस्त पाळतात, आपण शिस्त पाळत नाही. आपण कामाच्या ठिकाणी शिस्त पाळले पाहिजे, आपल्या ऑफिसमध्ये शिस्त पाहिजे, मुलांनी शाळेत शिस्त पाळली पाहिजे. शिस्तीला 50% क्रेडिट आहे, लक्षात घ्या. दुसरी जी गोष्ट आहे, आपलं जे सातत्य ज्याला म्हणतो आपण, त्याला कन्सिस्टन्सी किंवा सुसंगता, आपण जे बोलतो, लोकांना शब्द देतो ते फिरवायचे नाही. बोलणे एक, विचार एक आणि वागणे हा फालतूपणा नाही करायचा. तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल शब्दाला जागा, लक्षात, तर त्या ठिकाणी 25% क्रेडिट आहे त्या लक्षात, 25% क्रेडिट आहे ते सातत्याला किंवा सुसंगताला. आणि त्याच्यानंतर तुमची विचारसरणी कशी आहे, विचारसरणीला 15% क्रेडिट आहे. पॉझिटिव्ह थिंकिंग पाहिजे तुमची, तुमचे पॉझिटिव्ह विचार पाहिजे, तुमच्या एखादी गोष्ट करायची तुमची मनाची तयारी पाहिजे, लक्षात. आणि हळूहळू म्हणजे प्रगत विचार पाहिजे तुमचे. त्या विचारसरणीला 15% क्रेडिट आहे. आता राहिलं फक्त 10%. 10% कुणाला आहे? शेवटचं सुद्धा महत्वाचं असतं. त्याला आपण म्हणतो कष्ट ही यशाची गुरुकिल्ली आहे, ज्याच्यामुळे कुलूप उघडतं. 5% जरी असेल त्याला फार मोठं आहे कष्टाला.
त्याला कष्ट करा, त्याला 5% जरी क्रेडिट असेल तर कष्टाशिवाय यश मिळत नाही. यशाची गुरुकिल्ली. आणि शेवटचं, कष्ट करत असताना नुसतं बुलवर्क नाही, नुसते खड्डे खदून कोणी मोठा होत नाही, नुसतं काबाड कष्ट करून मोठा होत नाही, तर स्मार्ट वर्क करायला शिका. स्मार्ट वर्क, कामाचं प्लॅनिंग करा. तुम्हाला जर कोणी काम सांगितलं असेल त्याचं कागदावर प्लॅनिंग करा अगोदर. माझ्याकडे उद्या एवढे पाहुणे येणार आहेत, चला, किंवा मला हे काम करायचं आहे, ती टोटल कामाची स्मार्ट वर्क ज्याला म्हणतो. स्मार्ट वर्क जर केला तुम्ही तर स्मार्ट वर्कचे खूप मोठे फायदे आहेत. स्मार्टमुळे म्हणजे आपला वेळ वाचतो, लक्षात, कमी वेळात जास्त काम होतं. म्हणजे म्हणून स्मार्ट वर्क करायचं का जे कुठला असेल. मला जर एखादं ऑनलाईन काम करता असेल, रेल्वे स्टेशनचं तिकीट बुक करायचं, मी स्टेशनला रांगेत जाऊन लागायचं का सांगा ना. ज्या ज्या गोष्टी असतील, जर जिथं जिथं स्मार्ट वर्क आहे ते स्मार्ट वर्क करा. ह्या जर 5 गोष्टी केल्या यश तुम्हाला 100% मिळतं, लक्षात. आणि पुन्हा एकदा सांगतो, वेळेचं बंधन होतं, थोडंसं माझ्यावर दडपण आलं होतं. मी एवढे वर्ष शिकवतो, अनुभव आहे, पण एवढ्या वेळेच्या आत बोलायचं, माझ्यावरती 15 मिनिट झालेले असतील. पुन्हा एकदा मी या ठिकाणी जे गुणवंत विद्यार्थी दादा, त्यांनी माझा नंबर घ्यावा. त्यांना कधी आयुष्यात शंका आली की सर माझं कुठलं पुण्या ठिकाणी ऍडमिशन, खूप विद्यार्थी ते विचारतात वेगवेगळ्या क्षेत्रामधले, लक्षात. निश्चितपणे 24 तास मी तुमच्या सेवेमध्ये असेल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या. यशामध्ये विद्यार्थ्यांच्या वडिलाचा जसा वाटा असतो तेवढा आईचा पण वाटा असतो. लक्षात, आई दिसत जरी नसेल, सकाळपासून बिचारी 24/7 hours सेवा म्हणतो ना, तशी सेवा असते. आणि म्हणून दोघाही गुणवंत विद्यार्थ्याच्या मातेचं म्हणजे मुला विद्यार्थ्याबरोबर त्यांच्या आई वडिलांचं सुद्धा मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी विशेषतः आपण भेदभाव करू नका. हा मुलगा हा मुलगी, कृपया भेदभाव नका करू. लक्षात, दोघांनाही शिकवा, दोघांनाही खर्च करा. आज मुलींच्या महिलांच्या बाजूनं झालं, मुख्यमंत्री असतील लाडका भाऊ म्हणून, परंतु पूर्ण शासनाचं त्यांच्या पाठीशी. मुलींना मोफत शिक्षण केलं, लक्षात घ्या, पूर्ण उच्च शिक्षण मोफत आहे, लक्षात. देवडे साहेब मला एक म्हणायचं की आपण सामान्य माणसं आहेत. तेलंगणामध्ये MBBSचं प्रायव्हेट कॉलेजचं शिक्षण प्रत्येक विद्यार्थ्याला फक्त 60,000 रुपये फीस आहे. आज जर सावे साहेब आले असते तर मी त्यांच्याकडे बोलणार होतो की आपल्या राज्यात सुद्धा प्रायव्हेट कॉलेज MBBS fees फार आहे, तुम्ही ऐकले असेल, 10 लाख, 12 लाख, 13 लाख, 14 लाख दर वर्षाला फीस आहे. हे काय असेल ते लाखांमध्ये फीस आहे. तेलंगणा एक असं राज्य आहे जिथं फक्त सगळ्याच तेलंगणा राज्यातला मला तो पैसा शासन भरतो. तर ही मागणी आपण पुढाकार घेऊ. आणि दुसरी गोष्ट, मला या ठिकाणी सांगायचंय, जसं मराठा समाजाने एक पुढाकार घेतलेला आहे लग्नासाठी खूप कमी खर्च करायचा, कमी लोक बोलायचे, या ठिकाणी मला सुद्धा आवाहन करायचंय, आपण सर्वांनी मिळून पुढाकार घेऊ. लक्षात, फार मोठ्यापणात कोणी जाऊ नका. तुमची जरी ऐपत असेल ते गपचूप वगैरे द्या, फार त्याला जाहीर करून सांगा मी एवढं दिलं तेवढं दिलं, मोठेपणा नका सांगू. लक्षात, कारण हे शेतकरी वगैरे आत्महत्या करतात मूळ कारण आहे तुमचा अवाढव्य जो खर्च झाला असतो, लोकांचं कर्ज काढून कुठलाही सण साजरा करू नका या ठिकाणी म्हणायचे. पुनश्च एकदा या ठिकाणचे बाल माझे मित्र आहेत जे ज्यांचा आज पुरस्कार कौतुक होणार आहे, त्यांचं मी या ठिकाणी खूप अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील शिक्षणासाठी मी शुभेच्छा देतो आणि त्यांना आणखी एकदा सांगतो की सायन्समध्ये जे 12वी सायन्स पास झाले, 12वी सायन्स पास झालेल्या मुलांना फॅकल्टी घेत असताना कुठल्या फॅकल्टी घ्यायच्या लक्षात घ्या, म्हणजे कुठे कुठल्या कोर्सला जायचं. सध्या गॅट करार झाल्यानंतर म्हणजे भारताचं दुसऱ्या देशाशी जे नोकऱ्याच्या संधी आहेत त्या भारतात वाढल्या, भारतातल्या लोकांना अमेरिकेत जावं म्हणजे जाता येतं. अमेरिकेमध्ये का लोक जातात? भारतातले सगळे टॅलेंट अमेरिकेत जातात कारण भारताच्या चौपट पगार आहे अमेरिकेत, लक्षात घ्या. अमेरिकेची कंपनी भारतातल्या जेवढा पगार देते, लक्षात घ्या, म्हणजे ज्याला आपण ब्रेन ड्रेन म्हणतो, टॅलेंट सगळे अमेरिकेत जातात कारण अमेरिकेमध्ये नोकऱ्या खूप आहेत, लोकसंख्या कमी. आपल्याकडे नोकऱ्या कमी आहेत, लोकसंख्या जास्त आहे. अमेरिकेची लोकसंख्या फक्त 35 कोटी आहे आणि आपली लोकसंख्या त्याच्या चौपट आहे, लक्षात घ्या. आपण 25 पैसे पगार देत चालते, 1 रुपया पगार देतात त्या, लक्षात घ्या. म्हणजे हा दोन्ही मधला फरक आहे. आपल्या देशामध्ये हा मर्यादित, आपला तो दोष नाही, पण आपल्या देशातला सगळा विचार करून आपण क्षेत्र निवडत असताना 12वी झालेल्या मुलांनी काय करायचं, संगणक क्षेत्र सध्या सगळ्यात टॉपमध्ये चालू आहे. आमच्या काळामध्ये सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल असं होतं, पण त्याचे जे पॅकेजेस वगैरे आहेत तर ते संगणक आहे, IT आहे, त्याला AI आहे, तर तुम्ही काउन्सिलिंग वाल्यांना वगैरे मदत घेऊन विचार करून असं निवडा. आणि सगळ्यात शेवटी सांगतो, मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्पर्धा परीक्षेसाठी तयार राहा. आता या शासनाने आता जे मागे आपण पोस्ट MPSC MPSC आपले काही मुलं भरले ना, 7,000 जागा राज्यामध्ये MPSC through भरल्या क्लरिकलच्या पोस्ट. पूर्वी पुण्या सरकारने कुठल्या डिपार्टमेंटला, आरोग्य खात्याचा क्लर्क MPSC देणार, नगरपालिकेचा क्लर्क MPSC देणार, जिल्हा परिषद क्लर्क पूर्वी त्या त्या खात्याला होता, त्या खात्यामध्ये भ्रष्टाचार होत होता. म्हणजे इतकं सोपं झालं. म्हणजे एवढं जर सोपं झालं असेल, आपल्याकडे अभ्यास करायचा फक्त, ही सोपी गोष्ट आहे ना. त्या वर्तमानपत्र वाचायचं. म्हणून विद्यार्थ्यांनी दररोज वर्तमानपत्र वाचलं पाहिजे. वर्तमानपत्र म्हणजे कोणतं वाचायचं? पुण्यनगरी, कोणी कोणाला पळून नेले, इथं अपघात झाला, असल्या फालतू बातम्या MPSC विचारत नाही. चांगलं वर्तमानपत्र, Times of India, Maharashtra Times, दर्जेदार असले वर्तमानपत्र वाचा ज्याचा आपल्या ज्ञानासाठी उपयोग होणार हे लक्षात घ्या. असं आपण जर केला तर आपल्याला सुद्धा हे खूप सोपं जाईल. दुसरी गोष्ट, ज्या ज्या पालकांचे पाल्य झालं, स्वतःहून प्रेरित होऊन युपीएससी एमपीएससी परीक्षा करीत असतील, त्या पाल्यांना माझी विनंती आहे, कृपया अगोदरच समाजाला सांगून बसू नका, माझं पोरगं दिल्लीला गेले, माझं पोरगं पुण्याला गेले, युपीएससी होणार आहे, कलेक्टर होणार आहे. त्या पोराला एवढं टेन्शन येतं, एवढं टेन्शन येतं, लोक गपचूप कसं झालं रे? अरे झाला नाहीस का, तुझा बाप म्हणला होता. ते पोराला काय करत सुचत नाही. होईपर्यंत, सीजेपर्यंत तेवढं दम धरा. त्यांना त्या अन्यथा मुलांना खूप टेन्शन येतं, याची पालकांनी काळजी घ्यावी. आता माझं वाढत चाललेलं मी ही बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.